हे होता माझा बिझनेस. आणि तुम्ही सुद्धा कोणता बिझनेस करत असाल, काचं दुकान असाल, कपड्याचं किंवा मोटरसायकलचं, हे असं जे पण असाल, किंवा शेतकरी असाल किंवा बेरोजगार असाल, ते कमेंटमध्ये सांगा. बिझनेस कोणताही छोटा नसतो, मोठाच असतो. माझा बी छोटा नाही, मोठाच आहे, मात्र दिसायला छोटा आहे. तर मित्रांनो, तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करून टाका बरं का. हे बघा दर्राड आहे आपली, बघा कस काय दर्री आहे. तर राम राम मंडळी, कसे आहेत सर्वजण? स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करून टाका बरं का. हे बघा आज आलतो शेळ्या चरायला आणि त्या माझ्या शेळ्या आहेत आणि ती बघा तिकडे आपली विहीर आहे. आणि हे बघा हे दर्राड, हे सगळे दर्राड लोकेशन कसं काय ते कमेंटमध्ये सांगा बरं का. कमेंट पण करत जावा, हे लाईक पण करत जावा बरं का. हे बघा आता विहीर पाहून मला आली तहान, तर मी आता जाणार आहे पाणी प्यायला. तर चला, हे बघा आपली विहीर, त्या शेळ्या तिकडं चरायलाच माझ्या शेळ्या. या. हे मित्रांनो आपली विहीर आणि हिच्यात हे भरपूर पाणी बघा, तुम्ही बघू शकता बरं का. हे बघा भरपूर पाणी आहे आमच्या विहिरीला. ही माझीच विहीर आहे बरं का. आणि हिला लागलाय काळा गोटा. चल चला तर मी आता पितो पाणी. हे बघा हे आपला पौर्या, आता पाणी शेंदणार आहे मी. बघा नितळछार पाणी आपलं. हे बघा काढ. आणि आता मी तोंड लावूनच पिणार आहे. पाणी लय गार आहे बरं का मित्रांनो, म्हणजे लय भारी फ्रीज मधल्या वाणी. माझं झालं पाणी पिऊन, तरी सुद्धा परत एकदा पितो. माझं झालं आता पाणी पिऊन. हे बघा हे आपल्या शेळ्या, आणि शेळ्या काही गेल्या आता घराकडे तर येतात, तर मी त्याला कलून आणतो. चला बघा ये बाया, संकट निघाल्या. मित्रांनो मी पळत पळत आणतो.
तुम्ही थांबा. तर मित्रांनो, मी आणल्यात आता माझ्या शेळ्या कलून आणि माझ्या शेळ्या मला लय टेन्शन द्यायला ता, नुसत्या घराकडे पळायला ता, तर त्यांना आता मी कलून आणलंय. आणि तुम्ही माझ्या शेळ्यासाठी लाईक करून टाका बरं का, मला लय टेन्शन द्यायला त्या आखाड्यावर चल्यात तीनदा. तर हे बघा, मी तुम्हाला दाखवणार आहे माझा वाघ. माझ्या कमेंट मध्ये सांगा शेळ्या कसं काय आहेत. हे बघा, हे माझा वाघ झुडपात बघा, बघा बघा कसं काय बघा, हे आपला वाघ आहे. तुम्हाला वाघ वाटायला की नाही ती कमेंट मध्ये सांगा बरं का. तर मित्रांनो, हे होता आपला वाघ. मित्रांनो, आपला वाघ आवडली की नाही ते कमेंट मध्ये सांगा बरं का. हे बघा, हे आपला वाघच आहे, डेंजर आहे बरं का. तर मित्रांनो बघा कसं काय करते. परत एकदा मोत्या, परत एकदा, वन्स मोर वन्स मोर. मित्रांनो <laughs> कस काय कराल तर. तर मित्रांनो हे बघा, हे लिंबाचं झाड. आणि तर मित्रांनो, तर तुम्हाला दाखवणार आहे मी माझा आता डेंजर बोकड, माझ्या खांडातला राजा, माझ्या खांडातला सर्वात मोठा बोकड. तर चला त्याच्याकडे जाऊया जाऊयात. ते बघा, ते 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 चाललाय. हे बघा, या हे बघा कस काय, ते आपला बोकड आहे बरं का, माझाच आहे, माझा लाडाच आहे. आता बघा याच्यासोबत भांडण करतो मी, लय ताकद आहे राव याच्यात, मला ऐकीन झालंय, लय भांडण करायला मित्रांनो, ऐकीन झालंय. बघा कस काय, याच्यासाठी लाईक करून टाका. माझा बोकड आहे, लय खराब आहे, भांडणच करू वाटतं त्याला. हे बघा गेला पळून. तर मित्रांनो, तुम्हाला मी एक झाड दाखवणार आहे बरं का, त्याचं तुम्ही, मी त्याचं काही नाव सांगणार नाही, ते तुम्ही कमेंट मध्ये सांगा बरं का. ते बघा, ते हे ते झाड, तर त्याचं नाव तुम्ही कमेंट मध्ये सांगा, मी काय नाही सांगणार.
आणि याच.
आणि याचं पण नाव माहित असलं तर, ह्याचं माहित असलं तर सांगा, कारण की खूप जणांना याचं नाव माहित नसेल. आणि आता परत एकदा आलोय आपल्या विहिरीकडे. हे बघा, हे तांबडी तांबडी ती तीच घेऊन गेलती शेळ्या सगळ्या आखाड्याकड, कलून आणल्या आणि ते तिकडे चरायला त्या बाकीच्या. माझ्या शेळ्या लागली वाटते तहान, तर मी आता त्यांना पाणी पाजवणार आहे. सगळ्या गेल्यात विहिरीवर, आता पोहऱ्यातच पाणी पाजवणार आहे. आज काय नाही आणली बकेट मिकेट, त्याच पोहऱ्यामध्ये पाणी पाजवतो. तर चला तर मग, हे बघा आला बोकड आपला.
मला परत एकदा पाणी काढणं लागायले शेळ्यासाठी. शेळ्या गेल्या डबल इकडे येतात तरी सुद्धा मी बोलवतो त्यांना. हे बघा आता कसं काय पाणी पितात माझ्या शेळ्या. य चिंगळी आली, चिंगळी आली, पाणी पियाली. तिची चिंगळीची लेक आली, ती बी पाणी पियाली. सर्वजणी आल्या. टिकू आली, टिकू. टिकून नाही पिलं पाणी, मात्र पितात सर्वजण. सर्वजण सगळे बर का, सगळ्या यायला शेळ्या माझ्या. हे बघा ती ढोनाडी आली, तिच्या मागे मोरणी आली, फक्त बांडी राहिली तिकडे, बांडी बारकी बांडी. हे बघा पाणी प्यायल्यात, त्यांचं मुंडके मावीन झाले तर छोटेसे बकेट आहे त्याच्यामुळं ढोनाडीला पाणी पिऊ देईन झाले बकरा बारका. टिकू आली परत एकदा आणि पाणी पियाली. बघा ही टिकू माझी भरपूर दूध देते बर का. आणि हे माझा बिझनेस आहे, बिझनेस. हे मी बिझनेस माझा दररोज काम करत असतो मी. माझ्याकडे शेळ्या कोंबड्या येतात, हे माझा बिझनेस आहे आणि मी यांचं काम करत असतो. झाडून काढायचं, हे करायचं, ते करायचं, हे शेळ्या सोडायच्या, बांधायच्या, चारायच्या, हे काम आहे माझं बिझनेस मधलं मेन काम. आणि तर मित्रांनो माझ्या शेळ्या कस काय ते कमेंट मध्ये सांगा बरं का. हर्रा, हर्रा. हर्रा, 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 हर्रा. ती ढोनाडी आहे बरं का, ती माझ्या खांडातली सर्वात मोठी शेळी आहे आणि तिच्याच काही शेळ्या होता माझ्या खांडातल्या. टिकू परत पाणी प्यायला आली, परत परत पाणी प्यायली टिकू. ढोणी पाणी पिन झाली ढोनाडी मोठी. हे होता माझा बिझनेस. आणि तुम्ही सुद्धा कोणता बिझनेस करत असाल, काचं दुकान असाल कपड्याचं किंवा मोटरसायकलचं, हे असं जे पण असाल, किंवा शेतकरी असाल किंवा बेरोजगार असाल, ते कमेंटमध्ये सांगा. बिझनेस कोणताही छोटा नसतो, मोठाच असतो. माझा बी छोटा नाही मोठाच आहे, मात्र दिसायला छोटा आहे. तर मित्रांनो तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करून टाका बरं का. हे बघा दर्राड आहे आपली, बघा कस काय दर्री आहे. आणि ह्या शेळ्या इथंच थांबल्या. हर हर. तर मित्रांनो ब्लॉग लय मोठा होतोय त्याच्यामुळे मी इथं स्किप करतो. माझा ब्लॉग आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करून टाका. धन्यवाद. भेटूत पुढच्या व्हिडिओ सोबत. Tata, bye bye.